पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील मोडगाव ग्रामपंचायत हद्दीत वन जमिनीच्या वादावरून दोन कुटुंबांमध्ये सुरू झालेलं वादालय अखेर कोर्टात पोहोचलंय. हरपाले आणि लाखन या दोन कुटुंबामध्ये जमिनीच्या हद्दीबाबत वाद निर्माण झालाय. 2016मध्ये शासनाने या वनजमिनी सामूहिकरित्या वनपट्टा म्हणून जाहीर करून संबंधित पात्रांना ती कसण्यासाठी वाटप केली होती. त्यावेळी प्रत्येक कुटुंबाने आपापल्या जमिनीचे कंपाऊंड करून हद्दी निश्चितही केल्या होत्या. हरपाल कुटुंब गेली 80 ते 90 वर्ष त्या ठिकाणी शेती करत असून तिथे त्यांची घरे, झाडं आणि अनेक पुरावे देखील आज उभे आहेत. मात्र रेशमी लाखन या महिलेकडून सातत्याने हरपाले कुटुंबाच्या जागेवर दावा करण्यात येतोय. दरवर्षी ती आणि तिचा नवरा कंपाऊंड वाढवून अतिक्रमण करत असल्याचा आरोप हरपाले कुटुंबाने केला आहे. त्यामुळे हरपाले कुटुंबाने जुने कंपाऊंड काढून नव्याने सीमारेषा निश्चित करण्याचा प्रयत्न केला असता वाद विकोपाला गेला. रेशमी लाखन आणि तिच्या पत्नीने शिवीगाळ व धमकी दिल्याचा आरोपही करण्यात आलाय. हा वाद ग्रामपंचायतीत आणि स्थानिक तंटामुक्ती व वनहक्क समितीकडे गेला, परंतु तो निकाली लागू शकला नाही. अखेर रेशमी लाखन हिला पुढे करून हरपाले कुटुंबातील 12 जणांवर कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात पोलीस रिपोर्टरने जेव्हा कासा पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितले की या प्रकरणात गुन्हा दाखल होण्यासारखं काही नव्हतं, मात्र काही राजकीय दबावामुळे गुन्हा नोंदवावा लागला असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी लढण्याऐवजी जर त्यांच्याच समाजातील लोकांमध्ये राजकीय हेतूने फूट पाडली जात असेल तर गोरगरीब जनतेने न्यायासाठी नक्की कुणाकडे जावं असा गंभीर प्रश्न या प्रकरणातून उपस्थित होतोय.